नमस्कार मित्रांनो, आज आपण या पॉडकास्टमध्ये मुलाखत घेणार आहोत. बदलापूरकरांना यांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. तर आपल्यासोबत आज आहेत विनीत मोरे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि आज आम्ही यांच्यासोबत डिस्कस करणार आहोत डीप सीक आणि ए I टेक्नॉलॉजीबद्दल डिस्कस करणार आहोत, ChatGPT वगैरे.
तर नमस्कार, धन्यवाद तुम्ही आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल आणि तुम्हाला आत्ताच मी शुभेच्छा देतो तुमच्या चॅनलच्या पुढील वाटचालीसाठी.
नमस्कार.
तर माझं नवीन ओळख करून देण्याची गरज नाही हे तुम्ही बोलले, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बदलापूरकरांना सर्वांना माहिती आहे की मी गेले दोन ते तीन वर्ष आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनलवर येत असतो, लोकांना नवनवीन विषय सांगत असतो आणि त्याच माध्यमातून आपण समाजसेवा, सोशल सर्व्हिस करत असतो आणि लोकांकडे जे नाही म्हणजे बातम्यांच्या व्यतिरिक्त नवीन काहीतरी देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तर तुम्ही ज्या विषयाबद्दल मला माझ्याशी गप्पा मारणार किंवा आपण बोलणार आहोत ते आहे ChatGPT आणि डीपसीक, जे चायनाने आपल्याला आणलेलं आहे.
डीप सीक. बरोबर बरोबर
पण सगळ्यांना वाटतं की जे स्वस्त ते पौष्टिक, जे फुकट ते पौष्टिक हे लोकांना माहिती आहे, पण त्याच्या मागे किती प्रॉब्लेम आहेत किंवा त्याच्यापासून आपलं किती नुकसान आहे हे अजून लोकांना माहीत नाही आहे.
बरोबर
सर्वांना माहीत असेल की ए आयमुळे आपल्याला पटकन गोष्ट मिळते.
बरोबर.
जसं आपण बघितलं तर आपल्याला भूक लागली तर आपल्याला पाच मिनिटात मॅगी बनली की आपलं पोट भरतं.
हम्म. बरोबर आहे.
जरी आपण सॅटिस्फाय नसलो तरी पाच ते दहा रुपयामध्ये आपलं काम भागतं. आणि तीच धोरण घेऊन आपण तीच विचारधारा घेऊन डीपसीककडे वळतोय, पण हे अत्यंत चुकीचं आहे.
बरोबर आहे.
कारण हां
तर मला हे सांगा की आपण आता जे ए I technology वापरतोय ही मनुष्यासाठी, मानवांसाठी एक अ, चांगली टेक्नॉलॉजी आहे की घातक टेक्नॉलॉजी आहे, किंवा याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात किंवा आपल्या फायद्यासाठी काय आहे?
हां
कशा नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली पण असते आणि एक अ, म्हणजे खराब पण असते.
बरोबर बरोबर.
पण आपल्याला यातनं काय फायदा होऊ शकतो या गोष्टीवरती आपण काही डिस्कस करू.
तर आता खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला, कारण सर जेव्हापासून ChatGPT किंवा ए आय त्याचाच पार्ट येतो, ते आल्यापासून लोकांना एक इनसिक्युरिटी झाली की आमचे जॉब जाणार.
बरोबर बरोबर
तर एक आपण सर्व सगळा अभ्यास केला, सर्वांगीण अभ्यास केला तर आपल्याला एक लक्षात येईल की जॉब जो जाणार आहे तो अशी भीती आहे की I T सेक्टरचे पहिले जॉब जातील आणि त्याच्यानंतर हळूहळू बाकीचे जॉब जातील. पण तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. जर आपण इंटरव्ह्यूला गेलो आणि इंटरव्ह्यूला दोन कॅन्डिडेट, ज्याला एकाला ए आय येते आणि एकाला ए आय येत नाही, पण त्याच्याच रिलेटेड तो शिकलाय, पण एक अपग्रेड व्हर्जन आहे आणि एक जुना व्हर्जन आहे.
बरोबर बरोबर.
पण जर कं ए ज्याला ए आय येत नाही तर कंपनी काय विचार करते की आपण कोणाला पहिला प्रेफरन्स दिला पाहिजे?
त्यांना ए आय येत नाही येत नाही. बरोबर, साहजिक आहे ए आय वाल्यांना.
बरोबर, हां, त्याला का नाही, पण त्याची चुकी ही की तो ए आय शिकला नाही.
बरोबर आहे.
तो जर ए आय शिकला असता तर तो दोघेही सिलेक्ट झाले असते.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला ह्या सिस्टमसोबत किंवा जे ए I techno अपग्रेड व्हावं लागेल आणि आपल्याला पुढे वाटचाल करावी लागेल, जेणेकरून आपले जॉब्स किंवा बिझनेस काही असेल ते सिक्युअर राहू शकतं,
upgrade व्हावं लागेल. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. त्यांनी आपल्याला आणखी ईझी होऊ शकेल.
इझी होऊ शकतं.
कारण ते आपल्या युजफुल आहे. आपण त्यासाठी बनवलं की आपल्या ज्या अडचणी येतात आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये, त्या ईझी सॉल्व्ह करण्यासाठी आपण ही टेक्नॉलॉजी वापरतोय.
हां हां हम्म. बरोबर, वापरू शकतो.
आणि टेक्नॉलॉजीचा हाच हमेशा वापर असतो किंवा यूज असतो, की आपल्या मानवजातीला किंवा समाजाला जे काही यूज करू शकतो, त्याने आपलं जीवन सहज होऊ शकतं.
बरोबर. हम्म. हम्म.
अशी टेक्नॉलॉजी हमेशा निघत असते. कारण माणसांना ज्यावेळेस प्रॉब्लेम येतात, त्याच वेळेस काही ना काहीतरी टेक्नॉलॉजी काढतात.
निघतच. हम्म. काढतात, बरोबर. तुम्ही अगदी बरोबर बोललेले.
बरोबर आहे. हं.
मी तुम्हाला त्याच्यासाठी सांगतो, मी बँकेत सुद्धा जॉब करतो आणि आपला चॅनल चालवत असतो.
हं. हां, हां.
तर अशा वेळेला लोकांकडून वेगवेगळे अनुभव येतात. त्यातलेच दोन अनुभव मी थोडक्यात सांगतो तुम्हाला, की मला एक एक रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट घेणारा इंजिनियर भेटला आणि त्याने एक्सपिरियन्स मला शेअर केला की माझ्याकडे दोन एम्प्लॉई होते, त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत.
हां. हां, हां.
त्यातला पहिला एम्प्लॉई होता ज्याने वायरिंगचं वगैरे कसं असतं त्याबद्दल त्यांनी थेरी लिहून दिली आणि त्याच्यावर त्यांनी त्याला सिलेक्ट केलं.
बरोबर.
आणि सिलेक्ट केल्यानंतर जेव्हा प्रॅक्टिकल करण्याची वेळ आली, त्यांनी जेव्हा लिहून दिलं त्याच्यामध्ये ती गोष्ट तो पंधरा मिनिटात सॉल्व्ह करू शकत होता. आणि जेव्हा खरं करायची वेळ आली, त्याने तो काय बोलला, अर्धा तास काय एक तास घे, पण एक तास झाला तरी त्याला त्याच्यातून बाहेर पडता आलं नाही. आणि त्याला जेव्हा खरं कारण विचारलं की तू एवढं चांगलं लिहिलंस, चांगलं मला सांगितलंस, तर त्यांनी सांगितलं की ही सगळी माहिती आहे सर, ती मला ChatGPT मधून मिळाली आणि त्याचद्वारे मी तुम्हाला लिहून दिलं. तसाच एक एक्सपिरियन्स हा तर डिसॲडव्हान्टेज आहे.
बरोबर, म्हणजे त्यांनी हे केलं, की फक्त ती इन्फॉर्मेशन कॉपी केली आणि ॲज it is ती पुढे पास केली.
हां, पास केली, पण सरांना काय माहिती.
म्हणजे त्यांनी हां, त्यांनी म्हणजे आता मार्केटमध्ये तसंच होते. भरपूर ठिकाणी लोकं काय करतात ते आता ChatGPT आल्यामुळे, की जी इन्फॉर्मेशन पाहिजे ChatGPT मधून इन्फॉर्मेशन घेतात आणि ती पुढे ज्यांना हवी आहे त्यांना पास करतात.
हम्म. हो,
पण त्यातनं ते प्रॅक्टिकली काही करत नाहीयेत किंवा लर्न करत नाहीयेत.
पास कर. हो, बरोबर.
ॲज It is copy करून पास पास करतायत.
पा पास करतायत. हो, तर खूप म्हणजे तुम्हीच जे बोललेत ना ते पण बरोबर आहे की कॉपी पेस्ट हे ए आयचं काम नसलं पाहिजे.
हां. बरोबर.
आपलं काम जरी आपण ए आयचा यूज करतोय तर नाही नाही कॉपी पेस्ट नाही करायचं, कॉपी पेस्ट फक्त रफली करायचं, ते क्रॉस व्हेरीफाय करणं गरजेचं आहे.
करतोय, पण शिकलं पाहिजे त्यातनं. बरोबर. बरोबर आहे.
अजून एक त्यातला अजून एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की त्याच व्यक्तीने सांगितलं, मेल ड्राफ्टिंग जे आपण करतो, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मेल ड्राफ्टिंग चालते, एम्प्लॉई करतो, तो त्याच्या हाताखाली जो एम्प्लॉई होता त्यांनी चांगला एकदम उत्तम असा मेल ड्राफ्ट केला आणि तो पुढे फॉरवर्ड केला, त्याच्या सराला पाठवायचा होता त्यांच्या.
हां, आहे. करणं गरजेचं आहे. हं. बरोबर आहे. बरोबर. हां, हां. बरोबर आहे.
तर त्याने म्हणलं अरे एवढा चांगला मेल ड्राफ्ट केलाय, तर त्याने डायरेक्ट प्रेझेंटेशनचं काम दिलं त्याला. बोललं हे प्रेझेंटेशन तू सरांना करून दाखव, माझे जे सिनियर आहेत.
हं, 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 हं. बरोबर आहे.
पण जेव्हा प्रेझेंटेशन करायची वेळ आली तेव्हा सुद्धा तो व्यक्ती फेल ठरला. म्हणजेच आणि जेव्हा खरं सांगितलं त्याने, त्यात पण एकच निष्पन्न झालं की ChatGPT. मग ह्या दोन्ही सिच्युएशनला जेव्हा तो माझ्याशी डिस्कस करत होता, ते बोलले ह्या दोघांनी जर मला सांगितलं असतं ही जी इन्फॉर्मेशन आहे ही ChatGPT मला मिळाली आहे, तर मी ही गोष्ट पुढे पासआउट केली नसती, पुढे पास नसती केली.
बरोबर, बरोबर.
म्हणजे जसे ॲडव्हान्टेजेस आहेत तसे डिसॲडव्हान्टेजेस आहेत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट काय, ChatGPT A I खूप चांगलं आहे, पण आपला मेंदू जो आपल्याला पॉवरफुल आहे आणि आपल्याला देवाने त्याच्यासाठीच घडवलेलं आहे, मग त्याचा जर वापर आपल्याला त्याची हेल्प घ्यायची आहे, जसं जे तसं पुढे फॉरवर्ड करायचं नाही.
त्यापेक्षाही पॉवरफुल आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
आता तुम्हाला माहिती असेल की आपण digital marketing काम करतो, यूट्यूबमध्ये सुद्धा व्हिडिओ टाकले जातात, यूट्यूबमध्ये ए आयचे देखील व्हिडिओ टाकले जातात.
बरोबर. हं, बरोबर. हो.
पण यूट्यूबने आता नवीन एक गोष्ट आणली आहे, टर्म्स अँड कंडिशन्स टाकले आहेत. तुम्ही जर ए आयचा वापर करताय तर त्या ए आयचा वापर शंभर टक्के करायचा नाही, कारण टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग किंवा टॅगिंग ह्या जर चार गोष्टी तुम्ही टाकताय तर पाचवी गोष्ट तुमचा व्हिडिओ, तुमचा व्हिडिओ सर्वस्वी तुम्ही बनवलेला पाहिजे.
हं, हं.
तो सुद्धा जर ए आयने बनवला तर त्याचे पैसे यूट्यूब तुम्हाला देणार नाही, तो तो व्हिडिओ मॉनिटाईज होणार नाही.
बरोबर. हं, हं, हं.
खूप म्हणजे खूप वास्ट आहे, पण आपल्याला टेक्नॉलॉजीच्या अधीन व्हायचं नाही आहे, आपल्याला टेक्नॉलॉजीची हेल्प घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अपग्रेड व्हायचं आहे.
बरोबर. हेल्प घ्यायची. बरोबर.
आता तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण डीपसीककडे वळूया.
बरोबर.
डीपसीकचा मी सुद्धा अभ्यास केला, अभ्यास नवीन आले चायनाची, हां.
डीपसीक आता एक नवीन टेक्नॉलॉजी आली, चायनाने लॉन्च केलंय. बरोबर.
तर आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल की दोन अडीच वर्षापूर्वी चायना या देशाने आपल्याला सर्वात मोठं गिफ्ट दिलेलं ते म्हणजे कोरोनाचं, आणि ज्यामुळे सगळ्यांच्या नोकऱ्या गेल्या, इवन माझीसुद्धा नोकरी गेली होती.
बरोबर.
सहा महिने मी घरात होतो. तर मी का वापरू डीपसीक? कारण ज्या देशामुळे माझी जर नोकरी गेली, आमचे आमच्यासारखे गरीब लो लोकांचे, सामान्य नागरिकांचे खाय प्यायचे वांदे झालेले, घराच्या बाहेर जायचे वांदे झालेले, म्हणजे चार भिंतीत आतमध्ये माणूस होता, त्याची टेक्नॉलॉजी आम्ही का वापरावी आणि लोकांनी तरी का वापरावी याचा विचार होणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. बरोबर. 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 पण जसं काल मी डीपसीक थोडं यूज करत होतो, त्यावेळेस ते हँग होत होतं.
हां, बरोबर,
म्हणजे पाहिजे तेवढं ChatGPT जेवढं फास्ट चालतं, त्याप्रमाणे डीपसीक चालत नव्हतं.
हां, बरोबर,
म्हणजे असं मला थोडं जाणवलं. आणि डीपसीक आपण जे वापरतो ही चायनाची टेक्नॉलॉजी आहे आणि आपण प्रायव्हसी वगैरे मध्ये बघतो हमेशा, तर अमेरिका आपल्याला हमेशा, यू एस कंट्रीज आपल्याला हमेशा सिक्युरिटी प्रोव्हाइड करते प्रायव्हसीमध्ये.
हां, बघतोय, हो, बरोबर,
तसं चायना आपल्याला की अमेरिका आपल्याला प्रायव्हसी प्रोव्हाइड करते, पण आपल्याला चायना कितपत प्रायव्हसी प्रोव्हाइड करेल किंवा आपला जो डेटा आहे त्याचा मिसयूज होणार नाही याची काय गॅरंटी आपल्याला माहिती नाही.
हम्म, प्रोव्हाइड करते, बरोबर, हम्म, हम्म, हम्म,
तर त्यामुळे डीपसीक आपण यूज करणं युजफुल राहील किंवा नाही हे आपण सांगू शकत नाही.
किंवा नाही हे लोकां बरोबर.
हां.
तर मी एक गोष्ट सांगतो, जर आपण खूप जुना अभ्यास केला किंवा जुना इतिहास बघितला तर जेव्हा जेव्हा आपल्याला युद्ध झालंय तर आपल्याला पहिला आपला देश जो असेल तो पाकिस्तान आहे, दुश्मन देश, आणि त्याच्यानंतर आहे चायना. कारण घुसणार कोण? चायना. आणि चायना असं प्रयत्न करते की पाकिस्तानच्या मार्गातून घुसून आपल्याला इंडियावर वार करायचा आहे. आता आपण वापरतो सगळ्या गोष्टी, म्हणजे मोबाईल म्हणा किंवा इतर गोष्टी वापरतो, ज्या आपल्याला कमी पैशामध्ये जास्त टेक्नॉलॉजी देतात, पण जास्त काळ टिकतील याची शाश्वती नाही आहे. तसंच कदाचित हे चायना प्रोडक्ट आहे डीपसीक, ते किती काळ चालेल हे माहीत नाही.
हम्म, बरोबर. चालेल, सांगू शकत नाही. हां.
आता मी खूप असे व्हिडिओ बघितलेत की ज्याच्यामध्ये सांगितले की अमेरिकेला घाम फुटलाय, कारण मायक्रोसॉफ्ट गुगलचे शेअर डाऊन झालेत डीपसीकमुळे, आणि त्यांचं हां
हां, हां. बरोबर. कारण त्याचे जे इन्व्हेस्टर होते त्यांनी जी अमाऊंट इन्व्हेस्ट केली ती ChatGPT साठी, त्यांना असं वाटत होतं की आ, ही टेक्नॉलॉजी फक्त ChatGPT किंवा यू एस कडेच आहे, बाहेरच्या कंट्रीकडे ही टेक्नॉलॉजी आणखी नाहीये.
बरं
मग ज्यावेळेस चायनाने ही लॉन्च केलं, चायनामध्ये हे लॉन्च झालं, त्यावेळेस ते काही शेअर्स होल्डर होते ते तिकडनं निघून ते डीपसीकमध्ये इन्व्हेस्ट करायला निघाले.
निघालेले, पण त्यांना हे नाही समजलं की सिक्युरिटी कुठे, आणि आपण जर चॅ ChatGPTच्या शेअर्सशी किंवा ChatGPTशी जर कॉम्पिटिशन करतोय किंवा त्यांच्याशी वैर घेतोय तर हे चुकीचं ठरणार आहे.
हां. हां.
कारण दीर्घकाळ जर चालणार असेल तर ते चायना प्रोडक्ट नाही चालत, तर इतर गोष्टी चालतात.
ते बरोबर. बरोबर.
तुम्ही जर बघितलं की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेहमी स्वदेशीबद्दल बोलत असतात, आणि कदाचित आपल्याला असं समजलं असेल की जे ॲपल आहे, ॲपल आता आपल्या इथे लॉन्च व्हायला सुरुवात झाली हळूहळू, म्हणजे ॲपलसुद्धा, आयफोनसुद्धा आपला स्वदेशी होणार आहे, त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग इथंच होणार आहे, त्यामुळे आपल्याला दुसरीकडून घ्यायची गरजच नाही आहे.
हम्म, बरोबर. बरोबर. हां. बरोबर आहे. मॅन्युफॅक्चरिंग इथंच होतो. हां. बरोबर.
आणि चायना ज्या एक्सपेरिमेंट करतं त्याचं दरवेळेला नुकसान इतर देशांना झालेलं आहे, आणि त्यात सर्वात मोठं एक्सपेरिया एक्सपेरिमेंट म्हणजे ते कोविडचं.
बरोबर. बरोबर. हां.
कोविडमुळे सर्वांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून आमच्यासुद्धा प्रेक्षकांना आणि तुमच्यासुद्धा प्रेक्षकांना असं आवाहन करतो की तुम्ही डीपसीक डीपसीक जरी स्वस्त असलं, अपग्रेड असलं तरी ते कृपया करून वापरू नका, कारण आपल्याला आपला देश वाचवायचा आहे, आपल्याला स्वतःला वाचवायचं आहे. तुम्हाला असं चालेल की आपला स्वतःचा डेटा जर कोणी घेतला तर हे चालेल तुम्हाला, काही फोटोज किंवा अकाउंटसुद्धा हॅक होऊ शकतं.
बरोबर.
कारण हा जर वा वॉर बघितला आपण तर हा वॉर जरी वरून नसला, बॉम्बचा वार नसला तरी हा डिजिटल वार सुद्धा असू शकतो, वॉर असू शकतो. जे युद्ध म्हणतो ते डिजिटल युद्ध सुद्धा असू शकतं चायनाचं, की आपण आधी ह्यांना स्वस्तचं आमिष दाखवायचं.
बरोबर. बरं सर, आपण अ, यामध्ये हे जे टेक्नॉलॉजी आहे या टेक्नॉलॉजीमध्ये आणखीन कशा पद्धतीने यूज करू शकतो त्याबद्दल काही थोडं सांगाल का?
हम्म, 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 हम्म. आता मी तुम्हाला सांगतो की ChatGPTचं खूप मी अभ्यास केला आहे. आता तुम्ही जर बघितलं त्याच्यामध्ये पेड व्हर्जन पण आहे, फ्री व्हर्जन पण आहे.
बरोबर, दोन व्हर्जन आहे.
हां, त्याच्यामध्ये जर अनलिमिटेड तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील तर ते पेड व्हर्जनमधून मिळणार आहेत, आणि लिमिटेड गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील पण त्याच्यामध्ये टेस्ट जे आपण रायटिंग करतो ती अनलिमिटेड आहे. इमेजचं फक्त आपल्याला लिमिटेशन्स लागतात, पण जर त्यात पण आपण जर पैसे भरले तर ते सुद्धा आपण फक्त
बरोबर. आता पण असे काही ए आय आलेले आहेत मार्केटमध्ये की ते इमेजेस क्रिएट करतात.
हां.
म्हणजे आपल्याला काही प्रॉम्प्ट द्यायचा आहे, आपल्याला ज्या इमेजेस हव्या आहेत त्या इमेजेस आपण त्याचा एक प्रॉम्प्ट देणार, त्यानुसार ते आपल्याला इमेजेस क्रिएट करून देणार.
हम्म. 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 देतं.
त्याच्यानंतर व्हिडिओज पण आलेत की आपण काही प्रॉम्प्ट दिले का ते आपल्याला direct auto generated videos create करून देतात.
हम्म. हम्म.
म्हणजे टेक्नॉलॉजी आपल्याला ही खूप अपग्रेड करत चालली आहे. पण आणखीन एक गोष्ट बघतो सर मी, की ज्यावेळेस ही टेक्नॉलॉजी येते तर टेक्नॉलॉजी खूप स्पीडने पुढे जाते, पण आपण जे आहे समाज किंवा जो मा आहे हा सामान्य माणूस तेवढ्या स्पीडने पुढे जात नाही किंवा अपग्रेड होत नाही.
हम्म. हम्म. सामान्य माणूस.
कारण टेक्नॉलॉजी आपण बघतो आता मोबाईल आला, कॉलिंग आलं, लँडलाईन आला, मोबाईल आला, व्हिडिओ कॉल आले, त्यानंतर ए I technology आली, पुढे आता व्हर्च्युअल रियालिटी येईल, अशा गोष्टी भरपूर फास्ट फास्ट येत चालल्या.
हम्म. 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 हम्म.
पण त्या मानाने मानवी जीवन पुढे जात आहे का?
हम्म. तर खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला की लोकांना जास्तीत जास्त ChatGPT बद्दल माहीत नाही.
हां.
तुम्हाला मी सांगतो की जेव्हा गुगल आलं किंवा मायक्रोसॉफ्ट आलं तेव्हा लोकांना नवीन नव्हतं, पण जसं ते यूज टू झालं तसं लोकांनी त्याला एक्सेप्ट करायला सुरुवात केली.
बरोबर.
आता जर आपण फॉर एक्झाम्पल बघितलं, तुम्ही एखाद्याला सांगितलं की बाबा एक्स वाय झेड याची माहिती काढतो, तो लगेच ChatGPT कडे जाणार नाही. तो काय करणार, गुगलकडे जाणार किंवा क्रोमकडे जाणार, कारण त्याला त्या गोष्टीची सवय झाली आहे.
हम्म. बरोबर. सवय झालेली.
ChatGPT मी बघतो आपण दैनंदिन जीवनामध्ये दहा शंभर लोकांना भेटत असतो, वेगवेगळ्या लोकांना भेटत असतो, पण प्रत्येकजण ChatGPT वापरेल का याची शाश्वती नाही.
बरोबर.
कारण लोकांना अशी भीती आहे की ChatGPT जास्त चार्जेस करतं आणि ही गोष्ट खरी आहे.
बरोबर.
आणि मी आप तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे देखील सांगतो की आ, जर आपला हा व्हिडिओ जर ChatGPT पर्यंत पोहोचला तर त्यांनी सामान्य लोकांचा देखील विचार करावा आणि कॉस्टिंगमध्ये थोडीशी कमी करावी, जेणेकरून जर हे नवीन डीपसीकचं तुमच्यावर संकट येते ते कमी होऊ शकतं आणि लोक ChatGPT कडे वळतील.
हां. हम्म. हम्म.
आणि अजून एक गोष्ट मी सांगतो की ChatGPT मध्ये सुद्धा लूप होल्स आहेत, जसे डीपसीकमध्ये आहेत.
मग ते तर असणारच.
हां, काय लूप?
कारण आता पूर्ण अपग्रेड झाले नाही, आत्ताच तर टेक्नॉलॉजी आली आहे, मग त्यामुळे पूर्णपणे ती बिल्ड झालेली नाहीये, लर्निंग फेजमध्ये आहे.
हां, बरोबर, लर्निंग फेजमध्ये. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, आपण आपल्याला इमेज ती क्रिएट करून देते, पण आता मोठमोठे लीडर्स असतील किंवा एखादे आपले आराध्य असतील त्यांच्याबद्दल जर आपल्याला इमेज क्रिएट करायची अस-, असेल तर ती टेक्नॉलॉजी क्रिएट करून दे-, देऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, मी जर बोललो की मला स्वामी विवेकानंदांचा ए आयमध्ये फोटो पाहिजे, तर तो परफेक्ट स्वा-, स्वामींचा फोटो क्रिएट करून देऊ शकत नाही.
नाही क्रिएट होत, कुठलाच नाही होत, नाही होत, नाही होत.
पण ChatGPT साठी गणपतीचा फोटो तयार करणं किंवा दत्तगुरूंचा किंवा इतर देवांचा तो करणं काय इझी आहे, कारण ह्या गोष्टी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, गुगलवर ऑलरेडी आहे कमांड.
आहे, बरोबर आहे, बरोबर.
पण स्वामींचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो हे आपल्याला मिळत नाही. सबस्क्रायबर म्हणून किंवा एक तुम्ही मला इन्व्हाइट केले त्या, त्या माध्यमातून लोकांना आणि सांगतो की जेव्हा आपण ChatGPT वर एखादी इमेज क्रिएट करतोय किंवा एखादं वर्डिंग क्रिएट करतोय तेव्हा आपल्याला प्रॉपर बघणं गरजेचं आहे की बाबा खरंच ते आहे का?
प्रॉपर बघायला पाहिजे. बरोबर आहे. कारण हां. तसंच आता एक माझे मित्र आहेत, ते फोटो क्रिएट करतात काय एआयवरती.
कारण बरोबर.
तर मी बघितलं, की त्यावेळेस ते क्रिएट करतात ना, तर त्यामध्ये कसं आहे, की खूप बारीक बघावं लागतं.
हां. हो.
कारण काय होतं मध्ये, की ज्यावेळेस फोटो क्रिएट करतो आपण कोणाचा, तर कधी कान नसतो, कधी डोळा नसतो, तर कधी आपण इकडं इकडं बघतो, तर एक डोळा इकडं बघतो आणि हे असं म्हणजे एकदम वेगवेगळे असतात.
हां, नसतोच. हां.
तर ते बघणं म्हणजे खूप बारीक बघावं लागतं आणि त्याच वेळेस तुम्ही त्याला व्हेरिफाय करून त्याला डन करू शकता.
बरोबर. हं.
कारण काय होतं, की असे फोटोज आपण डायरेक्टली पुढे पास करणं चुकीचं आहे.
बरोबर. चुकीचं होऊ शकतं आणि तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडिया एवढा आहे की तो ट्रोल करणार किंवा तुमच्यावर लीगल ॲक्शन सुद्धा घेऊ शकतो, तुमची कंप्लेंट सुद्धा करू शकतो.
हां, बरोबर. हां. हां. बरोबर. त्यामुळे तसे फोटोज वापरायला नाही पाहिजे.
हो.
म्हणजे चेक करायला पाहिजे आपण.
नाही नाही, कोणतीही गोष्ट तुम्ही भले Googleवरून एखादी गोष्ट घ्या किंवा ChatGPT घ्या, टेक्नॉलॉजी चांगली आहे, पण नुसतं आपलं डोकं खाली ठेवायचं आणि डायरेक्ट कॉपी पेस्ट करायचं ही गोष्ट चुकीची आहे.
हां. हं. क्रॉस चेक करायला पाहिजे. आहे, बरोबर. बरोबर. नाही जमत.
जर आपण आपलं डोकं वापरलं नाही, क्रॉस व्हेरीफाय केलं नाही, तर ह्याचं नुकसान आपल्याला होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यामुळेच ChatGPT चांगलं आहे, पण मी तुमच्या माध्यमातून सांगतो की कृपया करून ChatGPT वापरा, पण डीपसीक अजिबात वापरू नका.
हं.
कारण चायनामुळे आपलं नेहमी नुकसान झालेलं आहे आणि चायना नुकसान करत गेलेलीच आहे.
बरोबर.
कारण तुम्ही जर बघितलं तर भारतात मिळणारे बल्ब हे जरी महाग असले तरी त्यांची लाईफ जास्त असते. आणि चायना जर एखादा बल्ब घेतला किंवा एखादा प्रोडक्ट घेतलं तर ते पाच ते सहा महिन्यात खराब होतं. जसे चायनाचे तोरणं असतात, दिवाळी गणपतीत आपण वापरतो, ते एक वर्ष फार तर फार चालतात, त्याच्यावर चालत नाही.
बरोबर. हां, हां. ब बरोबर आहे.
कारण त्याच्यासाठीच त्यांनी बनवलेलं असतं ते, की नंतर वापरलं नाही पाहिजे.
हं.
त्यांना फक्त काय करायचं आहे, मार्केट वाढवायचं आहे, ती वस्तू टिको अगर न टिको. तर मी एक सांगतो, एक सल्ला देऊ शकतो, चायना जर तसं करते तर भारताने का नाही करू?
बरोबर.
भारत करा, भारताचा पैसा भारतामध्येच राहणार आहे.
म्हणजे कसं आहे, भारतामध्ये काय होतं, की तेवढं टेक्नॉलॉजीसाठी लोकं पुढे येत नाहीत आणि त्या लेव्हलला विचार करत नाहीत, की आपण काहीतरी देशासाठी किंवा काहीतरी एखादी टेक्नॉलॉजी तयार केली पाहिजे.
हां, बरोबर आहे, केली पाहिजे. हां,
तर त्यांचा विचार फक्त कसा, काहींचा भरपूर जणांचा असा विचार, मॅक्सिमम लोकांचा असा विचार असतो जॉब आणि स्वतःची लाईफ.
बरोबर.
मॅक्स टू मॅक्स जेव्हा जास्तीत लोकं कुठेतरी देशासाठी काम करायचा थोडा जास्त विचार करतील आणि काहीतरी बनवण्याचा, मिळून एकत्र येऊन काहीतरी बनवण्याचा विचार करतील, त्याच वेळेस आपली पण काहीतरी पुढे डेव्हलपमेंट होऊ शकते किंवा काही आपण तयार करू शकतो.
प्रयत्न. हां, बरोबर. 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 तर खूप चांगलं तुम्ही हे सांगितलं आपल्याला, कारण हे बदलापूरकरांना सुद्धा मी नेहमी सांगत असतो की एक मराठी माणूस म्हणून किंवा एखादा कंटेंट क्रिएटर असू दे किंवा व्यावसायिक असू दे, तर त्याच्या पाठी आपण खंबीरपणे उभं राहणं गरजेचं गरजे सपोर्ट केला पाहिजे.
हं. हां, उभं राहायला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे.
कारण तुम्ही आजूबाजूला बघितलं तर मी या मुद्द्यात पडत नाही, पण तुम्हाला माहीत असेल की आजूबाजूला जर तुम्ही बघितलं की आपल्या माणसांवर नेहमी अन्याय होतो आणि अन्याय झाल्यावर आपण त्याच्या विरोधात बोलत असतो, पण नुसतं बोलून फायदा नाही.
बरोबर. बरोबर. फायदा नाही, कृती करायला पाहिजे.
कृती म्हणजे हे बघा, मी असं बोललेलं की तुम्ही बोलता की आपला मराठी माणूस मार खातोय किंवा त्याच्यावर अन्याय होतोय.
हं, हं.
मी असं बोलत नाही की सगळेच इतर भार भारतीय सॉरी इतर भाषिक खराब आहेत. त्यांच्याशी आपले चांगले संबंध आहेत, ते आपल्याशी मराठीत बोलतात.
बरोबर.
आप आपण असं बोलू शकतो सगळेच काय नसतात, पण हां सगळीकडे असतात.
नाही, सगळेच सगळेच खराब नसतात नसतात. त्यातले काहीच विचित्र असतात. तर ते सगळीकडेच असतात. हां.
पण त्या आपण त्यांना नावं ठेवतो ना, त्यापेक्षा आपण आपलं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मी तर म्हणेन आपण स्वतःला पहिला आरशात बघणं गरजेचं आहे की आपण आपल्या माणसांना किती मदत करतोय किंवा त्याला किती सपोर्ट करतोय.
हं.
लोकांनी बदलणं गरजेचं आहे, आपल्या माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि खूप चांगला मुद्दा उचलला.
हं.
तर आपला माणूस व्ही एमचा तुम्हाला कायमस्वरूपी आजच्या दिवसापासून मी सांगतो पाठिंबा असणार आहे.
हं. हां, धन्यवाद सर.
कोण कोणतीही मदत लागली तर तुम्ही आम्हाला निर्धास्तपणे सांगू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू आणि तुमच्या चॅनलसाठी सहकार्य करू.
<chuckles> चालेल. Thank you.
खूप चांगला मुद्दा तुम्ही उचलला आणि माझ्यासारख्या मा यूट्यूबरला तुम्ही आपल्या चॅनलवर इन्व्हाइट केलं त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक आभार मानतो.
नाही, तुम्ही आमच्या चॅनलला आलात त्याबद्दल पण धन्यवाद.
हां, खूप चा चांगलं तुम्ही सांगितलं. आता जाता जाता फक्त मी एवढंच सांगतो, खूप चांगलं आपलं डिस्कशन झालं.
येस.
पण नेहमी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा माझा जो लोक पहिला मी लोकांचे इंटरव्ह्यू घ्यायचो, आता सगळेजण माझा इंटरव्ह्यू घेत आहेत.
हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर आहे. हां, हां.
फेब्रुवारीमध्ये तर सगळीकडे माझं पॉडकास्टच असणार आहे वेगवेगळ्या विषयांवर.
हो, नाही बघितलं मी तुमच्या चॅनलला भरपूर व्ह्यू येतात. तुम्ही मूव्हीजचा रिव्ह्यू करता, त्यानंतर पॉलिटिकल्स आहेत, न्यूज त्याच्या रिव्ह्यूज करतात.
हां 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 हां
त्या भरपूर अशा न्यूज असतात त्याला तुम्ही रिव्ह्यूज करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने रिव्ह्यूज करतात.
हां बरोबर.
मी भरपूर तुमचे चॅनल बघितलेत, व्हिडिओ बघितलेत.
हां हां खूप चांगल्या पद्धतीने सरांनी सांगितलं.
हो.
फक्त मी एवढंच सांगतो ही गोष्ट, कारण जर जेवढं आपण चांगलं काम करतो तेवढं खूप लोकांना खूप आपण त्या गोष्टीचा आपण विचार नाही केला पाहिजे. आपण आपलं काम केलं पाहिजे आणि लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
दादांच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा सांगतो की आपण किती व्यावसायिक घडतील किंवा दादांसारखे किती व्यव अजून digital marketing मध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात कसे मराठी माणूस पुढे येऊ शकतो त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण बोलतो की फॉर एक्झाम्पल टाटा तर खूप चांगले होते, लोकांना मदत करायचे ते, मग तो व्यक्ती पुढे गेला, अंबानी पुढे आहेत, मग किर्लोस्कर सारखे आहेत, त्या लोकांचा आदर्श घेऊन आपण सुद्धा पुढे गेलं पाहिजे.
हो, हो, हो. बरोबर. हो, मदत करायची. बरोबर आहे.
पण ते काय एकटे पुढे नाही गेलेत, त्यांना सपोर्ट मिळाला त्यामुळे ते पुढे गेले.
गेलं पाहिजे. नाही. बरोबर. त्याच वेळेस पुढे जातात.
मग तसंच आपण देखील आपल्या माणसांना जर मदत केली, आपल्या माणसांना जर पुढे नेलं तरच आपण पुढे जाऊ शकतो.
हं.
जर आणि एखादं आपण हे बोलतो, एक अभंग आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, असं जे बोलतो.
बरोबर. बरोबर.
आणि एक स्टोरी मी सांगतो, जर आपल्याला माहीत असेल की एक शेतकरी होता, त्यांनी लाकडं दिलेली त्याच्या मुलांकडे, प्रत्येकाकडे एक एक लाकूड होतं तेव्हा त्यांनी तोडलं, पण त्याची जेव्हा मोळी बनवली गेली तेव्हा ती तुटू शकली नाही, कारण ती एक होती.
हां, हां. नाही तुटली, नाही तुटली. बरोबर.
तसंच आहे मुंग्यांचं देखील.
ते एकतेचं ताकद आहे ना.
हां, मग आपण एकीचे बळ, आपल्याला गोष्ट आठवली.
बरोबर. तेच आहे. हो, गोष्ट आहे.
मग मग एकीचे बळ जर असेल तर नक्कीच आपण कोणतेही संकट पार करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न करू शकतो.
बरोबर. येस. हो. बरोबर. मी आज आपला हा जो पॉडकास्ट झाला, आपलं हे डिस्कशन झालं, या माध्यमातून आता जी आपली ऑडियन्स ज्यांनी व्हिडिओ बघितलेत ते आजपासून सगळे आपल्यासोबत आहेत आणि आजपासून आपलं एकीचं बळ सुरू झालंय.
हम्म. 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 तर खूप धन्यवाद दादा, चांगला तुम्ही सांगितलं. आता जाता जाता एवढं, हां जाता जाता फक्त एवढंच सांगतो की सहा फेब्रुवारीच्या दिवशी माझा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी मी लोकांना काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
क्लोज करू.
आणि त्या जर कोणाला देखील शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्ही मला देऊ शकता. आणि त्याच माध्यमातून मी माझा वाढदिवस हा वेगवेगळ्या अनाथाश्रमामध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये करतो. मी माझा वाढदिवस घरी कधीच करत नाही. तुम्हाला देखील आवाहन करतो, तुम्ही जर तुमचा वाढदिवस करत असाल तुम्ही नक्कीच वाढदिवस एन्जॉय करा, पण कोणत्या गरजूला मदत होऊ शकते का हा देखील प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर. बरोबर. ते बघायला पाहिजे.
एवढंच मी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा दादांचं धन्यवाद.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.